श्रावण महिन्यातला सर्वात शेवटचा आणि शेतकऱ्यांचा आवडता सण म्हणजेच पोळा. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असते. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. पोळा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बाराही महिने शेतात राबणाऱ्या बैलांना या दिवशी नवरदेवाप्रमाणे सजवून मान देतात. या दोन दिवसात कितीही अर्जंट असले तरीही बैलांना जुंपत नाही. आजही ग्रामीण भागात हा सण मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने खामगाव तालुक्यातील काळेगाव परिसरात बैल पोळा साजरा केला गेला. बैलांना अंघोळ घालून व सजवून गावातील वेशीजवळ असलेले हनुमान मंदिराजवळ गावातील सर्व बैल जोड्या एकत्र जमल्या व बैलांचे पूजन करून गावातील सर्व मंदिरांवर बैलांना दर्शनासाठी नेण्यात आले. त्यानंतर बैलांना एकमेकांच्या दारी नेऊन त्यांचे पूजन करून त्यांना नैवेद्य दाखवून गाव प्रदक्षिणा करून आपापल्या गोठ्यात नेऊन बांधले. अशी ही धार्मिक परंपरा ग्रामीण भागात आजही कायम आहे. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव.